नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अशोक धोडी अपहरण व हत्या प्रकरणातील सातवा आरोपी मनोज राजपूतला शहापूर येथून अटक, आता 2 आरोपींचा शोध सुरू. अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणातील महत्त्वाची माहिती समोर येत आहे. 52 वर्षीय अशोक रमण धोडी हत्या प्रकरणातील फरार असलेल्या आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणातील फरार आरोपी मनोज भवरसिंग राजपूत याला पकडण्यात पालघर पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. यामुळे अशोक धोडी यांना नक्कीच न्याय मिळणार आहे असं बोल जात, तर भगवान के घर देर है अंधेर नहीं असंच म्हणावं लागेल. अशोक धोडी हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी जो मृत अशोक धोडी यांचा सखा भाऊ आहे, त्या अविनाश धोडीला या अगोदरच अटक करण्यात आली आहे. तब्बल 5 महिन्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी अविनाश धोडी याला 8 जून रोजी रविवारी पहाटे 3:30 वाजताच्या सुमारास मोरखल, सिलवासा येथून अटक करण्यात पोलिसांना मोठे यश आले होते. मात्र या प्रकरणातील 3 आरोपी हे अजूनही फरार होते. त्यापैकी 34 वर्षीय मनोज भवरसिंग राजपूत याला पालघर पोलिसांना पकडण्यात आता पुन्हा मोठं यश प्राप्त झालं आहे. आताची ही महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मृत अशोक धोडी प्रकरणात मुख्य आरोपी अविनाश धोडीसह एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र उर्वरित 03 आरोपी हे फरार होते. मनोज भवरसिंग राजपूत, आशिष धोडी, सुनील रमेश धोडी हे आरोपी फरार होते. त्यांच्यापैकी फरार आरोपी मनोज भवरसिंग राजपूत, वय 34 वर्षे, मूळ राहणार काकलवास, तालुका देसुरी, जिल्हा पाली, राजस्थान राज्य याला जून 12 रोजी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. त्याला डहाणूतील प्रथमवर्ग न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती होती. तर या गुन्ह्याचा पुढील तपास डहाणू पोलीस ठाण्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अंकिता कणसे करीत आहेत. तर या प्रकरणाला आता वेग आला असून आता उर्वरित 2 आरोपींना देखील लवकरच अटक केली जाणार असल्याची शक्यता आहे. वार्ताहर indianews28 crime reporter Khalil Ahmad पटेलची रिपोर्ट.